good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर ह्या जो गॅसच्या वट्यावर पसारा पाहत असणार ना, तो होतोच होतो. प्लस रॅकवरती पसारा होतोच होतो, कारण रॅक पडलं छोटं आणि डबे झाले जास्त. तर आमच्या घरात सगळ्यात जास्त डबे ना कशाचे सांगते, तूप आणि लोणचं. बाकी दुसरं डबे तुम्हाला दिसणार नाही आहे आणि हॉर्लिक्स वगैरे, कारण आम्ही त्या गोष्टी विकत आणतो नेहमी नेहमी आणि मग ते डबे वापरण्यात येतात. कारण दुसरे डबे विकत घेण्यापेक्षा हे डबे चांगले असतात, कारण आपण घी खातो आणि घीचा डबा वापरात येतोच येतो. तर माझ्या घरात सगळ्यात जास्त घीचे डबे आहे आणि लोणच्याचे डबे आहे. बाकी दुसऱ्या कशाचे डबे मी अजून विकत घेतले नाही आहे. पहिला घ्यायची डबे, पण ना ते लय हलके फुलके यायची, लगे पडला ना का फुटून जायची. मग त्यासाठी मी ते डबे घेणं बंदच केले. घीचा डबा घेतला, घी संपला का तो डबा मला काही पण मी वापरात आणते. तर उरलं हे पसारा, तर पसाऱ्यात सांगते ते डबे ठेवायला ना जागाच नाही आहे कुठे. असं छोटंसं रॅक म्हणा किंवा काय म्हणा, स्टँड म्हणा, हे नाही आहे. मी घेतलं नाही आहे कधी, कारण माहिती आहे का, एक मोठंसं रॅक होतं माझ्याकडे, सगळे डबे त्याच्यात बसायचे, पूर्ण डबे त्याच्यात बसायचे. तर इकडे तिकडे काय पडायचं नाही, सगळं त्याच्यावर पडायचं, डबे डुबे सगळं भांडे वगैरे. पण ते रॅकनं मी दुसऱ्यांना दिलं. का दिलं ते सांगते, कारण आम्ही रूम चेंज केली आणि त्या रूममध्ये ना ट्रॉल्या होत्या, किचनच्या खाली ना ट्रॉल्या होत्या. मग त्या ट्रॉल्यांमध्ये आम्ही सामान ठेवायचं. मग ते रॅक काय करावं, मग ते रॅक मी देऊन टाकलं दुसऱ्यांना. म्हणलं हे रॅक तुम्हाला राहू द्या, कारण माझ्याकडे ह्या की रूममध्ये किचनच्या खाली ट्रॉल्या आहे, मग सगळं सामान त्या ट्रॉल्यामध्ये जातं. त्या कारणाने मी काय केलं, माझं जे रॅक होतं मोठं ते देऊन टाकलं. आणि ते दिल्यानंतर काही दिवसांनी रूम खाली गेली. मग काय करावं, मग दुसऱ्या रूममध्ये गेलं तर त्या लोकांचं रॅक होतं मोठं, मग ते वापरलं. ती रूम पण खाली गेली आहे. ह्या रूममध्ये आलं तर ह्या रूममध्ये रॅक तर नाहीच आहे, पण काहीच नाही आहे ठेवायला. तर हे रॅक आहे, हे पडलं आहे छोटं, भांडे झाले जास्त आणि भांडे जास्त झाले की ह्या जाळीमध्ये असतात घासून, त्याच्यामध्येच राहतात ते. मग मी जमा करून करून एकात एक एकात एक एकात एक असे करून ते ॲडजस्टमेंट करून ते रॅकमध्ये ठेवते. बाकी जे ॲडजस्ट नाही झाले ते असे गॅसच्या ओट्यावर पडलेले असतात. तर आता काय करू, काही सुचत नाही या डब्यांना एकात एक घालून. आणि काय करावं आता, ऑप्शन नाही आहे. आता काही डबे जे आहेत ना रिकामे, तरी मी ना असे खाली डबे जे आहेत ना ते मी असे गोणीमध्ये भरून ठेवलेत. का ते डबे ना लय धूळ होतात, ते लय घाण होतात, मग मला परत घासावे लागतात. घाण दिसले का मी परत घासते आणि घासलेले डबे परत परत घासावे लागतात डबे. त्यासाठी मी एका थो म्हणजे पिशवीमध्ये ना भरून ठेवले डबे. पूर्ण आहे, चिल्लर भांडे भरपूर आहेत. आहेत चारच जणं, असं वाटतं खूप कमी भांडे आहेत, पण ना ते ज्या वेळेस घासते आणि ठेवायला जागा नाही ना त्यावेळेस खूप वाटतात ते भांडे. प्रत्येकाच्या घरात आहे, पसारा असतोच असतो आणि पसारा ठेवण्यासाठी जर व्यवस्थित जागा असेल ना तर माणूस त्या जागेवर ठेवतो. पण इथे काय आहे, माझ्या रूममध्ये अजिबात जागा नाही आहे बरं का. आणि जे रॅक होतं माझं ते रॅक मी देऊन टाकलं. माझं जे कपाट होतं ते कपाट मी गावी घेऊन गेली. तर कपड्या ठेवायचे पण वांदे होतात आणि भांडे ठेवायचे पण वांदे होतात. तर ह्या असे वांदे ना माझ्यामुळेच होतात बरं का. कारण मोठं कपाट होतं, छान कपाट होतं, सगळे कपडे माझे त्याच्यात जायचे. गोधड्यापासून चादरापासून टोटल चिजात माझ्या ना कपाटामध्ये जायच्या, बाहेर अजिबात ठेवायची नाही मी. घड्या वगैरे केल्या का कपाटात, घड्या वगैरे केल्या का कपाटात. पण आता काय झालं माहिती का, कपाट गावी पाठवले, कपड्यांचे वांदे इकडे तिकडे पडताय, रॅक दुसऱ्यांना दिलं, भांड्याचे वांदे इकडे तिकडे पडताय, भांडे ठेवायला जागा नाही आहे. तर असं काय हरकत नाही आहे, घेईल मी कपाट छानसं. माझ्या पप्पांना बोलली मी का कपाट बघायचं आहे आपल्याला. पण नाही, रूम खाली करायच्या वेळेस खूप वांदे होतात. आमच्या घरात ना थोडा एक्स्ट्रा सामान झाले, ते एक्स्ट्रा सामान आम्हाला गावी पाठवायचं आहे. आणि गावी पाठवलं का रूम होईल खाली, मग त्यानंतर आम्ही कपाट घेऊ. रूम पण खाली करायची आहे काही दिवसामध्ये. रूम शोधतो आहे आम्ही. रूम शोधली का मग कसं खालची रूम घेऊ, मग त्यावेळेस कपाट पण घेऊ. कारण कपाटाशिवाय मजा नाही आहे कपडे ठेवायची. कारण कपडे इकडे तिकडे खूप पडतात बरं का, खूप पसारा पसारा होतो. माझं चार दिवस म्हणजे चार दिवस गेले ना मी कपड्यांचं माजून मोडते, पण ते माजून ना जसं तसंच होतं. कारण हे मानसी म्हणतो एक कपडा काढायचा असलं चार कपडे इकडे तिकडे करतात आणि होतच असतं, कारण माणसं आहोत आपण, आपल्याकडूनच होणार या गोष्टी. तर त्यासाठी म्हणलं आता एक कपाट घ्यावंच लागेल. कपाट घेतल्याशिवाय कपड्यांची मजा नाही आहे. आणि छोटंसं रॅक घेईल फक्त डबे ठेवायला, का डबे ना खूप झालेत आणि ते डबे ठेवायला अजिबात जागा नाही. ते एकावर एक डबे ठेवते आणि परत ते दोन दिवस गेले का ते जसंच तसंच होऊन जातं. तर असं काय हरकत नाही आहे, करेल व्यवस्थित हळूहळू. तर बघा हे भांडे घासलेत मी आणि उरलं हे भिंतीचा तर असा कलर पडतो, कलर मारूनसुद्धा ना कलर पडतो या भिंतीचा. तर काय करावं, तरी पण ना एवढे एकावर एक एकावर एक ठेवते मी ना, का काय सांगू, ते एकावर एक ठेवते. इकडे भाड्याची रूम म्हणलं म्हणजे ना कुठे चांगलं भेटतं, कुठे चांगलं भेटत नाही आहे, कुठे काय सुविधा असतात, कुठे काय सुविधा नसतात, असं चालू राहतं माणसाचं. तर पाहू आता रॅकचं काय होतं. मला छोटं रॅक बनवून तरी घ्यायचं माणसाच्या पप्पाकडून, ते छानसं बनवून देतात मला, टेबल वगैरे बनवून देतील, तर त्याच्यावरती भांडे मला बरोबर ठेवता येतील. तर असं काय हरकत नाही. पुढे काय काय होतं काय काय नाही ते तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारं आशीर्वाद.